RBIचे रिटायर्ड मॅनेजर आहेत, ते सुद्धा आले, त्यांचं सुद्धा जोरदार स्वागत. आणि प्राध्यापक होनराव सर, जे हौगीस्वामी कॉलेजला प्राध्यापक आहेत आणि सार्वजनिक सामाजिक कार्यामध्ये अत्यंत हिरारीने भाग घेतात, त्यांचं सुद्धा जोरदार टाळ्यांनी स्वागत. बलसुरकसांचे चिरंजीव सुद्धा आले आहेत, मागच्या वेळेस त्यांनी तुमच्यासोबत काम केलं, ते सुद्धा आले आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत. आणि या 2 दिवसाच्या शिबिराचा समारोप आपण करत आहोत, त्यानिमित्तानं आहे ना आपलं मनोगत घेऊन मग पुढे चालू.
कोण बोलतोय आधी? श्रीकांत ये पुढे. माझ्या आवाजाच्या दिशेने सरळ चालत ये, सरळ सरळ चाल, थोडा डावीकडे, हां ये सरळ, हां बस तिथे उभा राहा, थोडा उजवीकडे जा तुझ्या, हां तुझ्या खिशाला माईक लावलाय सरांनी आता. हां तुझं नाव सांग आधी आणि मग सुरुवात.
श्रीकांत, एक मिनिट. श्रीकांत, हा समोर बघ, बोल.
सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम आदरणीय, माझी ओळख करून द्यायची काही गरज नाही, सर्वांना माहिती आहे आता. आदरणीय विचारमंचाला प्रणाम करतो. सर्व आदरणीय मान्यवर, इथे उपस्थित असलेले माझे सर्व बंधू भगिनी, आज आपण इथे समारोपाकडे वळत आहोत आणि त्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये आहोत. तर मी सर्वप्रथम आपले प्रेरणास्थान लखोटिया सरांना खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो, त्यांचे आभार मानू इच्छितो की त्यांनी ही खूप सुंदर कार्यशाळा आमच्यासाठी नियोजित केली, ऑर्गनाईज केलेलं आहे, त्यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद. आता मी जे काही 2 दिवसात शिकले ते मी सांगणार आहे, माझ्या शब्दात मी माझं अंतर्मन मोकळं करणार आहे. आपण काल शास्त्रीय पद्धतीने काठी कशी वापरायची सर्वप्रथम शिकलो. प्रामाणिकपणे मला येत नव्हती धरायला, सांगायचं झालं तर ती मी काल शिकली आहे. मग त्यानंतर आपण दुसऱ्या सत्रामध्ये धान्य ओळखायला शिकलेले आहे.
जी काही बारीक धान्य होती, जे सुरुवातीला दोन प्रकारामध्ये दिलेली होती, खरं त्याच्यात मला मुळात काही फरक कळलेला नव्हता, ते काल मी समजून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर एक गेम पण घेतलेला होता सरांनी. खरंच ते एक मनाला एक वेगळं ऊर्जा देणारं, एकाग्रता वाढवण्यासाठी खूप छान ॲक्टिव्हिटी सरांनी घेतलेली होती. आणि हे ॲक्टिव्हिटी फार गरजेच्या होत्या, कारण त्याशिवाय आपण असं सांगलं तर कोणाला लक्षात बसणार नाही, कारण ॲक्टिव्हिटीमधून आपण बरंचसं काही शिकतो. त्यामुळे ते फार महत्त्वाचं वाटलं आणि त्याच्यात मी बरंचसं काही शिकलो, जे की कसं एकाग्र राहायचं. आणि खरं पाहिलं तर आपला रात्रीचा कार्यक्रम होता, याविषयी मला थोडं बोलायचं होतं, कारण काल वेळेअभावी बोललेलो नाही. खरंच आपण सागराला वरून पाहिल्यावरती आपल्याला तो त्याचा अंदाज कधीच लागत नाही. तसंच सरांचं असं मला काल कळालं, कारण सर आपल्याला वरून दिसतात तेवढे साधे नाही आहेत हे मला काल कळालं. कारण त्यांचं व्यक्तिमत्वच असं आहे की साधं, एकदम संयमी, कोणाशी ते असं कधीच रागाने किंवा असं नाही आहे. त्यांचं किती परफेक्ट प्लॅनिंग आहे, ते कसं मॅनेज करतात, ते फार आगळं वेगळं आहे. त्यावरच मला सरांविषयी म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्व काय सांगतं त्याबद्दल मी फक्त एक दोन ओळी सांगतो. त्यांचं व्यक्तिमत्व असं आहे, माझ्याच ओळी मला स्मरल्या. आनंदाची उधळून फुले द्या जगण्याला अर्थ नवा, आनंदाची उधळून फुले द्या जगण्याला अर्थ नवा, निजी स्वार्थ बाजूला ठेवून दुसऱ्यांसाठी जगून बघा. असं सरांचं व्यक्तिमत्व. ही कविता मी मागे लिहिली होती, मला सरांसाठी समर्पित करावं असं वाटलं, कारण सरांचं व्यक्तिमत्व मला हेच सांगतं, आपल्या सर्वांना हेच सांगतं. आणि आज आपण सुरुवातीला ॲक्टिव्हिटी जी घेतली आहे त्यामध्ये सुरुवातीला आपण बाहेर काठीचा कसा उपयोग करायचा त्याबद्दल आपण सर्वांनी सकाळी प्रशिक्षण घेतलं आहे. त्यामध्ये सरांनी जी मेथड यूज केली आहे, कारण सरांनी जे पहिलं त्यांनी अनुभवले मग आपल्याला शिकवले, हे फार महत्त्वाचं आहे. त्याशिवाय ते त्या गोष्टीचा अर्थ आपल्याला पूर्णतः कळणारच नाही. ते सरांनी पहिल्यांदा केलेलं आहे म्हणूनच ते काय तेवढं प्रभावी त्यांचा प्रभाव पडतो.
ते मी पायऱ्यावरून उतरत असताना देशपांडे मॅडमनी मला ते पायऱ्यांवरती काठी कशी यूज करायची पेन्सिल सारखी धरून, त्याच्या मागचा मोटिव्ह सांगितला, तो मला फार आवडला. बऱ्याच ठिकाणी जिन्याला कठाडाच म्हणजे असं धरायची ती रेलिंग नसते, त्यामुळे बऱ्याचदा पडण्याची शक्यता फार असते. तिथे कशी काठी यूज करायची, म्हणजे बांधकाम करताना पण आपण बऱ्याचदा विचारात घेत नाही की कठाडा असला पाहिजे किंवा नसला पाहिजे, बऱ्याच ठिकाणी नसतं ते. मग तिथेही आपल्याला सक्षमता कशी, हा विचार फारच मला कधी लक्षातच आला नव्हता. म्हणजे काठी बाबतीतही असा कोणी विचार केलेला असेल, म्हणजे ही मेथड असू शकते, मी कधी विचार केलेला नव्हता. मला ही मेथड फार आवडली. त्यानंतर आपण बाहेर फिरून आलो. नंतर दुपारी सरांनी जी गेम घेतली, लिसनिंग स्किल फार महत्त्वाची आहे आपल्यासाठी, तरी सर्वांसाठीच आहे ती, आपल्यासाठी म्हणण्यापेक्षा सर्वांसाठीच आहे, फार महत्त्वाची. आपण जेव्हा ऐकतो काही गोष्टी, ते त्याच्याकडे आपलं किती लक्ष असतं ते आपल्या लिसनिंग स्किलवरच अवलंबून आहे. आपण जेव्हा ऐकतो तेव्हाच आपण लक्षात ठेवू शकतो. ती विकसित करण्याची जी पद्धत सरांनी वापरलेली आहे किंवा ते वापरतात, ते फार मला मला फार आवडलं ते. आणि म्हणूनच सरांची ॲक्टिव्हिटी मला फार आवडलेल्या आहेत सर्वच. आणि सर्वात शेवटी जो चेंडूचा गेम घेतलेला सरांनी, फार एकदम मस्त. <laughs> आणि अजून किती काय सांगावं सरांविषयी. मी हे खरंच वरवरचं नाही बोलत, हे मधलं हे माझ्या अंतर्मनातलं बोलतो आहे. खरंच सरांच्या पद्धती आहेत, जे मेथड आहे सरांची, आणि सरांचं व्यक्तिमत्वच आहे की सर्वांनी अंगीकारलं पाहिजे. आणि हे असं बहुमूल्य व्यक्तिमत्व आपल्याला शिकवण्यासाठी मॅडम व सर लाभलेले होते. आता ते आपला निरोप घेणार आहेत थोड्या वेळाने. तर सर, तुम्ही जी आमच्यापाशी शिदोरी दिलेली आहे ते आम्ही निश्चितच त्याचा दररोज नित्यनियमाने उपयोग करू. आपण जे प्रशिक्षण दिलं त्याचा सदुपयोग करून आमचं जीवन सार्थकी लावू, एवढंच मी या क्षणी सांगतो आणि मी माझी जागा घेतो सर. धन्यवाद.